Rohini Khadse फक्त ट्विटरवरच टिवटिव करतात असा हल्लाबोल आमदार चंद्रकांत पाटलांनी केलाय. रोहिणी खडसे यांचं दोन ठिकाणी मतदान आहे असाही दावा आमदार चंद्रकांत पाटलांनी केलाय. तर रोहिणी खडसेंनी मुक्ताईनगर आणि त्यासोबतच मतदार चोरी केलेली आहे असं ट्विट केलं होतं. मतचोरी विरोधात शरद पवारांनी मोठा लढा द्यायचं ठरवलंय असंही त्यांनी म्हटलं होतं.
ट्यूट्यूब केली आहे, त्या ट्यूट्यूबवाल्यांनी त्या काळामध्ये का त्याच्यावर परत हरकत नाही घेतली? त्यांना त्या दिवशी का नाही दिसलंय? आता परत झालं सगळं, कोणतरी बोलतोय म्हणून काहीतरी आपण पराभवाचं खापर कोणावर फोडायचं. जे बोलतोय ना त्याचेच दोन दोन त्याचे दोन दोन स्वतःचे हे वेगळे आहे. एक कोथळीला आपलं स्वतःचं नाव आहे, मुक्ताईनगरला एक वेगळं स्वतः नाव स्वतःचं नाव आहे. दोन दोन आय डीवर दोन दोन मतदान केले का? हे पुरावे काढायला लावता का आम्हाला?
तर खडसेंनी मतचोरी प्रकरणी नेमकं काय ट्विट केलं होतं आपण ट्विट पाहूया. माजी आमदार अशोक पवार, पुणे शहराध्यक्ष प्रशांत जगताप तसंच सचिन दोडके यांनी एका प्रेझेंटेशनद्वारे महाराष्ट्रात कशा प्रकारे मतचोरी झाली यावर एक प्रकाश टाकलाय. प्रत्यक्षात अस्तित्वात नसलेल्या एकाच घर क्रमांकावर एकशे अठ्ठ्याऐंशी मतदार, बऱ्याच ठिकाणी दुबार मतदार, आमदारांच्या बायकोचेच दोन मतदान ओळखपत्र, बाजूच्या मतदारसंघातून आयात केलेले मतदार, अशोक बापूंनी मांडलेले हे मुद्दे प्रचंड धक्कादायक होते आणि यातून माझ्याही मतदारसंघात असा प्रकार झाला असेल असं माझं मत झालंय.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.